मित्रांनो, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामधील तिसरा कसोटी सामना रद्द झाला. पाच दिवस पावसाचा व्यत्ययामुळे हा सामना रद्द झाला. पाचव्या दिवशी भारताला दोनशे पंच्याहत्तर धावांची गरज होती. अशातच पाऊस आला आणि सामना तिथेच थांबला. तरी हा सामना ड्रॉ झाल्यानंतरही भारत डब्ल्यू सी फायनलमध्ये कसे पोहोचेल, त्यांचे समीकरण आपण पाहणार आहोत. पोहोचू शकेल का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यामध्ये डब्ल्यू टी सीची फायनल होणार आहे. या तीन संघापैकी कोणते तरी दोन संघ फायनल खेळतील, तर त्या त्यांचे पूर्ण समीकरण आपण आता जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आता एक नंबरवरती आहे साऊथ आफ्रिका, दोन नंबर ऑस्ट्रेलिया आणि तीन नंबरवरती इंडिया आहे. साऊथ आफ्रिकेचे त्रेसष्ट गुण आहेत, नंतर ऑस्ट्रेलियाचे अठ्ठावन्न आणि इंडियाचे पंचावन्न गुण आहेत. तर साऊथ आफ्रिकेचे सामने अजून दोन शिल्लक आहेत. पाकिस्तान विरुद्ध त्यांचे दोन सामने शिल्लक आहेत, तर ऑस्ट्रेलियाचे अजून चार सामने शिल्लक आहेत, जे इंडिया विरुद्ध दोन आणि श्रीलंका विरुद्ध दोन त्यांचे सामने शिल्लक आहेत. नंतर भारताचे आता दोनच सामने शिल्लक आहेत, ते म्हणजे पुढील दोन सामने ऑस्ट्रेलिया विरुद्ध. तर भारत कशा प्रकारे डब्ल्यू टी सीच्या फायनलमध्ये पोहोचू शकेल हे आपण पाहणार आहोत. तर भारताला पुढील दोन सामने जिंकावे लागतील. जे त्यांचे दोन सामने शिल्लक आहेत ते दोन्ही सामने त्यांना जिंकावे लागतील. तर त्यांनी दोन्ही सामने जिंकले तर ते कोणाच्या भरोशावर राहणार नाहीत, ते आपोआप क्वालिफाय करतील फायनलसाठी डब्ल्यू टी सीच्या. नंतर त्यांनी तर या दोन्ही सामन्यामध्ये त्यांनी एक सामना ड्रॉ आणि एक सामना जिंकला तर त्यांना ऑस्ट्रेलिया आणि श्रीलंका यांच्यामध्ये जी सिरीज होणार आहे त्यावर अवलंबून राहावे लागेल. त्यांना ही आशा करावी लागेल की श्रीलंका ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल. श्रीलंका ऑस्ट्रेलियाला दोन शून्य नाही तर दोन एक असे त्यांचा पराभव करेल, या आशेवर त्यांना राहावे लागेल. आणि नंतर जर जर राहिलेल्या दोन सामन्यापैकी ऑस्ट्रेलियाने एक सामना जिंकला आणि भारताने एक सामना जिंकला आणि सिरीज दोन दोन अशी बरोबर सुटली तर त्या त्यासाठी इंडियाला नंतर श्रीलंकेकडून ऑस्ट्रेलियाचा दोन शून्य असा पराभव, श्रीलंकेने ऑस्ट्रेलियाचा दोन शून्य असा पराभव करावा लागेल, तरच इंडिया वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जाईल. तर साऊथ आफ्रिकेसाठी सिनेरिओ आहे, साऊथ आफ्रिकेने फक्त दोन मॅचपैकी एक तरी सामना जिंकला तर ते फायनलमध्ये जातील आणि ऑस्ट्रेलियाने जर इंडियाला हरवले तर ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका यांची फायनल होईल. तर भारताला डब्ल्यू टी सीच्या फायनलमध्ये जाण्यासाठी पुढील दोन सामने जिंकावे लागतील आणि जर पुढील दोन सामन्यापैकी एक सामना जिंकला आणि एक सामना जरी ड्रॉ त्यांनी केला तर पुढील श्रीलंकेच्या भरोश्यावर त्यांना बसावे लागेल. तर जरी त्यांनी दोन सामने जिंकले तर ते कोणाच्याही न भरोश्यावर जाता डब्ल्यू टी सीच्या फायनलमध्ये जातील आणि साऊथ आफ्रिका वर्सेस इंडिया हा डब्ल्यू टी सी फायनल होईल.